राज्याचे माननीय मंत्री तथा भाजप नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांनी चोपडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 निमित्त भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ साधना नितीन चौधरी आणि सर्व अधिकृत नगरसेवक उमेदवार यांच्या प्रचारार्थ आयोजित महासंकल्प सभेत उपस्थितांना संबोधित केले.
गेलं का? पण 5 वर्ष मग काय? 5 वर्ष गाव कोणाच्या भरोशावर सोडायचं? 2 नंबरवाल्याच्या भरोशावर? आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण येत्या 2 तारखेला, येणाऱ्या 2 तारखेला आपण कमळाचं बटन दाबावं, घड्याळाचं बटन दाबावं. ज्या ज्या ठिकाणी घड्याळ असेल ते घड्याळ, तिथे
दोन ठिकाणी कपाशी.
दोन ठिकाणी कपाशीमध्ये घुसलेली आहे आपली.
एक प्रभागामध्ये.
एका प्रभागामध्ये तर ते बरं आहे, वेगळ्या प्रभागात नाही. तिथे कपाशी आहे, आपले सगळे लोक आहेत. तुम्हाला मी शाश्वती देतो, तुम्हाला मी शब्द देतो आणि तुम्हाला माझ्या विश्वास ठेवावाच लागेल, कारण शेवटी पडती बाजू आमची आहे, आम्ही शालक आहे तुमचे. मेवणे नाही, मेवणे तर जोरे सांगत आहे देता की नाही मतदान, आम्ही शालक आहे तुमचे. त्यामुळे आमचा अधिकार थोडा कमी आहे, पण निश्चित तुम्हाला जो विश्वास देईल तो पूर्ण मी या ठिकाणी करेन. आपण कमळाचं बटन दाबून आम्हाला सर्वांना निवडून द्यावं आणि आपल्या सेवेची संधी द्यावी, एवढीच अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो, आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चोपडा शहराच्या विकासासाठी निधी कुठेही कमी पडू देणार नाही, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. तसेच मंचावरून संवाद साधताना आपल्या राजकीय कारकिर्दीचे अनुभव कथन करत विविध पैलू उलगडून सांगत दिलखुलास संवाद साधला. युतीतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक समजून एक दिलाने काम करावे व प्रत्येक उमेदवाराचा विजय निश्चित करावा, असेही आवाहन त्यांनी यावेळी केले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री अरुणभाई गुजराती, भाजपा प्रवक्ते ॲडव्होकेट श्री अनिकेत निकम, श्री जीवन चौधरी, भाजप जळगाव पूर्व सरचिटणीस राकेश पाटील, तालुका अध्यक्ष कांतीलाल पाटील, शहर अध्यक्ष श्री नरेंद्र पाटील, नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ साधनाताई नितीन चौधरी, तसेच सर्व उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्ते, युतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह स्थानिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या प्रसंगी मंचावरील मान्यवरांनी चोपडा नगरपालिकेत भाजपा राष्ट्रवादी युतीचा विजय निश्चित आहे, असे सांगत मंचावरून सभेदरम्यान मतदारांना महायुतीला प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी केले आहे. चोपडा प्रतिनिधी मिलिंद वाणीसोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.